हे दोन्ही संघ सातत्याने भेटतात, परंतु इथे मात्र जर आपण पाहिलं तर कधी सातत्याने विजयाची दिश-, विजयाच्या दिशेने वेगाने स्वार होताना केळशी संघाला देखील पाहिलंय, परंतु मधला आपण जो काळ पाहिला त्या ठिकाणी मात्र सातत्याने डॉमिनन्स गाजवला होता श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून. साहिल मानेचा झंझावात खेळ आपण सातत्याने पाहिलाय, परंतु आज मात्र पुन्हा एकदा तसाच पद्धतीचा खेळ इथे मात्र करावा लागेल. इथे मात्र सुरुवात चांगली झाली ती मात्र केळशी संघाच्या माध्यमातून. आविष्कारच्या माध्यमातून सातत्याने पहिली चढाई सजवली जाते आणि सातत्याने पहिल्या चढाईमध्ये गुणाची कमाई करताना देखील पाहायला मिळतोय. परंतु यावेळेस मात्र सिद्धेश थोडासा फसलाय. ऍडव्हान्स टॅकल करण्याच्या नादामध्ये आपण पाहतोय तर मिडलाईन सहजासहजी ऋतिकच्या माध्यमातून क्रॉस केली गेली आणि या, त्या ठिकाणी मात्र एका गुणाची कमाई होताना पाहायला मिळते. या ठिकाणी टो टच करण्याचा प्रयत्न सक्सेसफुल होईल पुन्हा एकदा आविष्कार इथे मात्र गुणाची कमाई करतोय. तर तदनंतर मात्र चढाई मार्कवरती जर्सी क्रमांक अकरा दापोलीचा वंडर बॉय साहिल माने यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. आक्रमण करण्यासाठी सज्ज होईल. उंच पुरासा खेळाडू सातत्याने आपल्या लांब हाताचा वापर करत गडी टिपण्यात पटाईत असणारा हा खेळाडू यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती सातत्याने रेंगाळताना पाहायला मिळेल. त्याच दरम्यान बजरवरती टिकटिक वाजवायला सुरुवात होते आणि तदनंतर मात्र माघारी परतला एक एम्प्टी रेड. तदनंतर प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक सात आविष्कार पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. यावेळेस मात्र पाच खेळाडू, खेळाडूंचा डिफेन्स देखील पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये आणि या पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये यावेळेस मात्र सातत्याने स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती खूप खोलवर जाऊन गडी टिपण्याचा प्रयत्न केला जातोय. व यावेळेस मात्र जितू माने सरसावलाय आणि एक सक्सेसफुल टॅकल मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. जितू यावेळेस मात्र सुंदर कामगिरी आपल्याला पाहायला मिळते आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा साहिल माने यावेळेस मात्र चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलंय. सातत्याने रत्नागिरी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलंय. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या संघात सरसावला होता. मधल्या फळीतील डिफेंडर पाहायला मिळतोय. समोरून आलाय, ब्लॉक केलं गेलं आणि तदनंतर मात्र संपूर्ण डिफेन्स एकवटला. गुणाची कमाई केळशी संघाच्या खात्यामध्ये होताना पाहायला मिळते. साहिल माने यावेळेस मात्र बॅकलाईनच्या पाठी गेलाय. तर चढाई मार्गवरती प्रत्युत्तर म्हणून आपण पाहतोय आविष्कार यावेळेस मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळेल. जर्सी क्रमांक सहा आक्र-, सात आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. या ठिकाणी आपण पाहतोय जितू मानेला टिपलं गेलंय, वार होऊन रनिंग हँड टच केलं गेलंय आणि एक सक्सेसफुल कामगिरी पुन्हा एकदा आविष्कारच्या माध्यमातून होताना पाहायला मिळते. सातत्याने गेली अनेक स्पर्धा, गेली गण-, अनेक हंगाम या आविष्कारला आपण इन्फॉर्म पाहिलंय. सातत्याने प्रत्येक चढाईमध्ये गुणाची कमाई करण्यात यश मिळतं या खेळाडूला आणि आज देखील तशाच पद्धतीचा खेळ इथे मात्र होताना पाहायला मिळतोय. परंतु यावेळेस सामना यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. या संपूर्ण स्पर्धेचं आयोजन नियोजन अतिशय थाटामाटात या स्पर्धेला देखील सं-, संपन्न होताना पाहायला मिळत आहे. प्रत्येक आयोजना कमिटीच्या सदस्याची इथे मात्र मेहनत आज मात्र फळाला येताना इथे मात्र पाहायला मिळते. याच्यासाठी केला होता अट्टहास की शेवटचा क्षण गोड व्हावा आणि या शेवटच्या क्षणाकडे यावेळेस मात्र आपण जाताना पाहायला मिळतोय. हा ग्रँड फिनालेचा सामना आवरणामध्ये नक्कीच इथे मात्र पार पडताना नक्कीच पाहायला मिळेल. परंतु पुन्हा एकदा जाऊया मैदानाच्या आतमध्ये, ज्या ठिकाणी जर्सी क्रमांक आठ ऋतिक पाते यावेळेस मात्र आपल्याला पाहायला मिळतोय.
या ठिकाणी फुल पॅक डिफेन्स देखील पाहायला मिळतोय. सात खेळाडूचा डिफेन्स आणि या सात खेळाडूच्या डिफेन्स मध्ये ऋतिक यावेळेस मात्र आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. मधल्या फळी फळीमध्ये सातत्याने इथे मात्र टॅक तदनंतर मात्र प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक सहा रोहन उके यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. ऍडव्हान्स पुन्हा एकदा केळशी संघाच्या खात्यामध्ये होताना पाहायला मिळते. फायनल सामन्याच्या अगदी सुरुवातीच्या मिनिटामध्येच वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न केळशी संघाच्या माध्यमातून केला जातोय आणि यावेळेस मात्र सक्सेसफुल देखील होताना पाहायला मिळालाय. आणि त्याच दरम्यान तिसऱ्या चढाईसाठी यावेळेस मात्र पाचारण केले गेले. ऋतिक पाते खेळाडूला आपण पाहतोय जर्सी क्रमांक आठ, परंतु यावेळेस मात्र सेल्फ एकदा केळशी संघाच्या खात्यामध्ये होईल. ऑल आउटच्या उंबरठ्यावरती यावेळेस मात्र श्रीराम कर्दे संघ आपल्याला या फायनल सामन्याचं गुणफलक देखील पाहायला मिळत आहे. फायनलचा सामना हाय व्होल्टेज होईल यात मात्र कुठली शंका नाही, कारण आतापर्यंत आपण पाहिलं तर पहिल्या सत्रातील खेळाला सुरुवात झाली आहे, परंतु जसं दुसऱ्या सत्रामध्ये जाऊ तिथे मात्र सातत्याने पलटवार करण्याचा प्रयत्न केला जाईल श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून. परंतु साहिल मानेला चढाई मार्कवरती सातत्याने गुणाची कमाई करावी लागेल. आतापर्यंत थोडंसं शांत ठेवलं गेलं डिफेन्सच्या माध्यमातून, परंतु यावेळेस मात्र आपण पाहतोय पुन्हा एकदा एक सक्सेसफुल टॅकल मैदानाच्या यावेळेस मात्र पाहायला मिळते. सक्सेसफुल कामगिरी पुन्हा एकदा साहिल माने बॅकलाईनच्या पाठी गेलाय आणि तदनंतर मात्र सहा खेळाडूंचा डिफेन्स श्रीराम कर्दे संघाचा पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र पलटवार केला जाईल का? सध्या स्थितीमध्ये पिछाडीवरती आहे श्रीराम कर्दे संघ. गुणाची कमाई केली गेली आणि आपल्या कोर्टमध्ये ट्रॅव्हल झालाय रोहन. त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक आठ ऋतिक पाते खेळाडूला आपण पाहतोय. चढाई मार्कवरती इथे मात्र पाचारण केलं गेलंय, ज्या ठिकाणी सात खेळाडूंचा फुल पॅक डिफेन्स पाहायला मिळतोय. मधल्या फळीतील डिफेंडरवरती सातत्याने इथे मात्र अटेम्प्ट केले जात आहेत. हँड टच करण्याचा प्रयत्न सातत्याने पाहायला मिळतोय ऋतिकच्या माध्यमातून, परंतु आतापर्यंत आपण पाहिलं तर थोडंसं अपयश देखील पदरी पडलेलं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा केळशी संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक सात आविष्कार साळवी पाहायला मिळतोय. समोर सहा खेळाडूंचा डिफेन्स आणि या सहा खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. यावेळेस मात्र आपण पाहिलं तर सातत्याने स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न केला जातोय. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र होताना पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा सक्सेसफुल होईल बोनस गुणाची कमाई पुन्हा एकदा यावेळेस मात्र आपण पाहतोय तर केळशी संघाच्या खात्यामध्ये होताना पाहायला मिळते. गुणफलक जे आहे ते मात्र वेगानं पुढे सरकताना यावेळेस मात्र पाहायला मिळतंय केळशी संघाचं. वरती केळशीचा संघ तर दुसऱ्या बाजूला फक्त आणि फक्त दोन गुणांवरती आतापर्यंत श्रीराम कर्दे संघाला आपण पाहतोय. या ठिकाणी रोहन आपल्याला पाहायला मिळेल, स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. यावेळेस प्रत्युत्तर म्हणून श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून तिसऱ्या चढाईसाठी आक्रमण करण्यासाठी यावेळेस मात्र पुन्हा एकदा ऋतिक पाते पाहायला मिळतोय. धोक्याची चढाई पाहायला मिळते आणि धोक्याच्या चढाईमध्ये आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. सात खेळाडूंचा फुल पॅक डिफेन्स आणि या सात खेळाडूंच्या डिफेन्समध्ये सातत्याने स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती रेंगाळताना पाहायला मिळतोय आणि त्याच दरम्यान आपण पाहतोय माध्यमातून आणि एका गुणाची कमाई यावेळेस मात्र श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये होईल. खूप वेळानंतर यावेळेस मात्र एक या गुणसंख्येने गुणफलक जे आहे ते मात्र पुढे सरकताना पाहायला मिळतंय श्रीराम कर्दे संघाचं. व या ठिकाणी ते मात्र खूप वेळानंतर एक सक्सेसफुल टॅकल पॉईंट. इथून मात्र पलटवार केला जाईल का श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून हे देखील बघण्यासारखं असेल. परंतु जे आपण प्रथम क्रमांकाचा आकर्षक चषक पाहतोय ते मात्र आज कुठला संघ आपल्या गावामध्ये वाजत गाजत घेऊन जाईल हा मात्र हा सामना संपल्यानंतरच इथे मात्र सर्वांना या प्रश्नाचं उत्तर इथे मात्र मिळताना पाहायला मिळेल. परंतु सध्या स्थितीमध्ये श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून साहिल माने यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा पिंट्या आंबेकर यावेळेस मात्र प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये दाखल झालेला पाहायला मिळतोय. भक्कम बांध्याचा सहा चढाईपटू यावेळेस मात्र पाहायला मिळेल. मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर करताना पाहायला मिळतोय. त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक अकरा साहिल माने यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. समोर पाच खेळाडूंचा डिफेन्स आणि या पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये इथे मात्र आक्रमण करताना पाहायला मिळतोय. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यामध्ये सरसावण्याचा प्रयत्न केला जातोय, तर पुन्हा एकदा स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती यावेळेस मात्र ट्रॅव्हल झालेला पाहायला मिळेल. आणि तदनंतर मात्र तिसऱ्या चढाईसाठी आपण पाहतोय, तिसऱ्या चढाईचा बिगुल वाजला मैदानाच्या आतमध्ये आणि तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक अकरा साहिल माने यावेळेस मात्र पाहायला मिळेल. समोर पाच खेळाडूंचा डिफेन्स आणि या पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये इथे मात्र स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती सरसावला देखील पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र प्रयत्न करावे लागतील. थर्ड रेड आहे, do or die raid आहे, यामध्ये गुणाची कमाई करणं अनिवार्य असेल चढाईपटूसाठी, परंतु आतापर्यंत संयम बाळगलाय डिफेन्सला. आणि इथे मात्र आपण पाहतोय मल्टी पॉईंट रेड पाहायला मिळेल का, परंतु नाहीये. इथे मात्र पुन्हा एकदा जकडलं गेलंय. डिफेन्स यावेळेस मात्र सक्सेसफुली कामगिरी करताना पाहायला पुन्हा एकदा केशी संघासाठी होताना पाहायला मिळते. आणि तदनंतर मात्र तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक सहा रोहन यावेळेस मात्र पाहायला मिळेल. आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न होताना पाहायला मिळाला, तर तदनंतर मात्र पुन्हा एकदा स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती आपली चढाई सजवण्यासाठी सज्ज झालेला पाहायला मिळतोय. सहा खेळाडूंचा फुल पॅक डिफेन्स देखील पाहायला मिळतोय आणि सहा खेळाडूंच्या डिफेन्समध्ये सातत्याने स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न पाहायला मिळाला. आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक अकरा साहिल माने. आज मात्र डिफेन्सला केशी संघाच्या साहिल मानेला देखील इथे मात्र जखडून ठेवलंय. आतापर्यंत चांगली अशी कामगिरी करता आली नाहीये साहिल माने या खेळाडूला, परंतु यावेळेस मात्र आपण पाहतोय पुन्हा एकदा एक सक्सेसफुल डिफेन्स मैदान माध्यमातून सक्सेसफुल डिफेन्स पुन्हा एकदा पाहायला मिळाला. गुणाची कमाई होतीये, स्कोर कार्ड जाऊन पोहोचलंय ज्या ठिकाणी आपण पाहतोय पाच गुणांवरती कर्दीचा संघ तर दुसऱ्या बाजूला सोळा गुणांवरती केळशीचा संघ यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. पाच सोळा सोळा पाच असं सध्या स्थितीतील गुणफलक देखील पाहायला मिळते. आणि याच वेळेस मात्र पुन्हा एकदा मधल्या फैतील डिफेंडरला यावेळेस मात्र टिपल्याचा दावा केला जातोय आविष्कारच्या माध्यमातून. येते ज्या पद्धतीने क्रीडा रसिक आज मात्र इथे उपस्थित आहे की शेवटचा सामना बघण्यासारखा होईल. पण या ठिकाणी पहिल्या सत्राच्या खेळामध्ये आपण पाहतोय तर कुठेतरी खूप मोठी आघाडी घेतली गेली केळशी संघाच्या माध्यमातून. परंतु त्याच दरम्यान ऋतिक पाते यावेळेस मात्र प्रयत्न करतोय मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस मात्र साहिल माने थोडासा बॅकफुटला गेलाय, परंतु इथे मात्र ऋतिकच्या माध्यमातून इथे मात्र शेवटपर्यंत प्रयत्न केले जात आहेत. लीड रेड सिद्धेशच्या माध्यमातून पाहायला मिळाली, तो माघारी परतला, तर त्याला प्रत्युत्तर म्हणजे जर्सी क्रमांक आठ. तदनंतर मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक सात यावेळेस मात्र आविष्कार उंच पुरासा हा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळेल, आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. इथे मात्र सक्सेसफुल अँकल होल्ड साहिलच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. गुणाची कमाई यावेळेस मात्र श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये होते आणि त्या
दरम्यान मध्यंतरानंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते आहे. सामन्याचं गुणफलक सतरा गुणांवरती आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय. गजानन संघर्ष केळशी आठ गुणांवरती खेळताना पाहायला मिळतोय श्रीराम कर्दे.
बाहेर गेला
कमिटी मेंबर्सला विनंती असेल की आपण बॅकलाईनच्या बाहेर खुर्च्यांची व्यवस्था करायची कोचसाठी, पण खुर्च्यांची व्यवस्था करायची आहे कोच कॉर्नरसाठी. नक्कीच यावेळेला चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय तो मजबूत बांध्याचा चढाईपट्टू, अर्थातच चार नंबरची जर्सी परिधान केलेला बंटी आंबेकर केळशी केळशी या संघाच्या माध्यमातून चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळाला. आणि यावेळेला मात्र साहिल माने अतिशय चपळाईने चढाईचा भार वाहण्यासाठी सज्ज झाला आणि एकाच कॉर्नरमध्ये उरवला आणि आपल्या संघाची नावं सावरली. नक्कीच पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज झालेला हा बंटी आंबेकर निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. बोनस गुण मिळण्याची संभावना, नक्कीच बोनस गुण देखील यशस्वीरित्या मिळतोय, कारण समोर सात खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, खोलवर केलेली चढाई, पण बंटीला पकड करणं हे तितकं साधं काम नाहीये हे जाणलं होतं ते श्रीराम कर्दे संघानं. साहिल माने चढाईसाठी सज्ज झाला, उरलेला एकुलता एक बंटीला बाद करण्यासाठी. नक्कीच यावेळेला बघूया स्पर्श होतोय का. नक्कीच एका गुणाची यशस्वी कमाई जर साहिलने केली तर one plus two three point दिले जातील. पण कर्दे संघाच्या खात्यामध्ये सामन्याचं गुणफलक आपल्याला हलतं पाहायला मिळतंय अठरा विरुद्ध चौदा. चार गुणाची आघाडी आपल्याला मात्र पुन्हा एकदा यशस्वी टॅकल पाहायला मिळतोय.
बारा
नक्कीच बाद व्हावं लागतंय रोहन उकेला.
चालू सामन्याचा गुणफलक अठरा विरुद्ध पंधरा. अजून सुद्धा तीन गुणांची आघाडी पाहायला मिळते ती गजानन संघर्ष केळशी संघाकडे आघाडी होती, पण यावेळेला मात्र पुन्हा यशस्वी तीन गुणांची कमाई साहिलच्या माध्यमातून सुपर रेड पाहायला मिळते. अठरा सामना बरोबरीच आपल्याला पाहायला मिळतोय. दरम्यान सात खेळाडू श्रीराम कर्देचे मैदानामध्ये उपस्थित आहेत. जर आपण विचार करतोय गजानन संघर्ष केळशी संघाचा, आविष्कारला पकड होते. आता मात्र गजानन संघर्ष केळशी कडून सुद्धा आपल्याला टाळ्यांचा प्रतिसाद पाहायला मिळतो श्रीराम कर्दे संघासाठी. आता मात्र साहिल माने चढाईसाठी सज्ज झालेला पाहायला मिळतोय. अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला एक यशस्वी नक्कीच एका यशस्वी गुणाची कमाई केली आणि चढाईसाठी सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आठ नंबरची जर्सी परिधान केलेला बबल्या नक्कीच. आणि पुन्हा एकदा गुणांवरती खेळताना पाहायला मिळतोय. आक्रमक खेळीचा पवित्रा ज्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाला. मध्यंतरानंतर खरंच साहिल माने आणि ऋतिक पाटीची मेहनत खरंच दाद दिली पाहिजे श्रीराम कर्दे संघाला. मध्यंतरानंतर सामन्याला सुरुवात झाली आणि अवघ्या काही मिनिटातच गजानन संघर्ष केळशी संघावरती पलटवार केला गेला. लाथ मारून गडी बाद करण्याचा आविष्कार सावीचा प्रयत्न, लॉबीचा वापर होतोय, पंचांची शिट्टी वाजत नाहीये. अर्थातच समोरच्या कोणत्या तरी एखाद्या खेळाडूला स्पर्श केलाय. बघूया पंचांचा निर्णय काय असेल. एका गुणाची यशस्वी कमाई गजानन संघर्ष केळशी संघासाठी. साहिल माने यावेळेला पुन्हा एकदा चढाईचा भार मारण्यासाठी सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळतोय. मैदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. मला वाटतं मध्यंतरानंतर अजूनपर्यंत थर्ड रेडचा बजर वाजलेलाच नाहीये. दोन्ही संघ आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. बजरची टिकटिक चालू होते. शेवटच्या दहा सेकंदांचा वेळ आणि आता मात्र पुन्हा एकदा बघा पिंट्या आंबेकर, आपल्याला जायचं होतं खोपोलीला, आपण आला दापोलीला आणि बॅकलाईनच्या बाहेर. नक्कीच एका यशस्वी गुणाची कमाई आणि आता मात्र बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागतं. कर्दे संघाचा चढाईपट्टू होता अतिघाई संकटात नेई. खरंच गरज नव्हती, थर्ड रेड नव्हती, पण तरी सुद्धा आक्रमक पवित्रा आपल्याला पाहायला मिळाला डिफेन्सच्या माध्यमातून. आणि यावेळेला मात्र अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला पुन्हा एकदा साहिल माने आपल्याला चढाईसाठी सज्ज होताना पाहायला मिळतो. पुन्हा एकदा लॉबीचा वापर होतोय आणि पंचांची शिट्टी वाजत. एका गुणाची यशस्वी कमाई श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये. चढाईसाठी सज्ज होतोय बऱ्याच वेळानंतर सात नंबरची जर्सी परिधान केलेला गजानन संघर्ष केळशी संघाचा आविष्कार साहिल. आणि यावेळेला मात्र मोठा खिंडार. खेळाडूंना विनंती आहे की आपण मिडलाईन पासून लांब थांबायचं आहे. नक्की ज्याप्रमाणे श्रीराम कर्दे या संघाने कमबॅक केलं होतं या सामन्यामध्ये, पण आविष्कारने यावेळेला मात्र मैदानावरती आपल्या खेळीचा आविष्कार दाखवलाय. पुन्हा एकदा पंचांची शिट्टी वाजते, सामन्याला सुरुवात होते. सामन्याचं गुणफलक आपल्याला पाहायला मिळते सव्वीस गुणांवरती. पुन्हा एकदा एका गुणाच्या आघाडीवरती गजानन संघर्ष केळशी आणि पंचवीस गुणांवरती एका गुणाच्या पिछाडीवरती श्रीराम कर्दे. चढाईचा बाण मारला होता ऋतिक मातेच्या माध्यमातून. एक मंजिल उन्हीं को मिलती है जिनको जिनके सपनों में जान होती है, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. और इस बार देखा जाएगा तो जरूर हौसला यहाँ पे मजबूत दिख रहा है श्रीराम कर्दे और गजानन संघर्ष दोनों टीम का. नक्कीच जर आपण विचार करतोय आविष्कार साळवीचा, ज्याने मोठा आविष्कार, सामन्याचं गुणफलक सव्वीस सव्वीस. अत्यंत चुरशीचा सामना. बॅकलाईनच्या बाहेर मागे उभ्या आपली कटाक्ष नजर ठेवायची आहे. समीरजी, आपलं सुद्धा बॅकलाईनकडे लक्ष असलं पाहिजे. शुभम महाडिक आपल्याला बॅकलाईन वरती नजर ठेवताना पाहायला मिळत आहे. तर नक्कीच या वेळेला पुन्हा एकदा आणि त्यावेळेला मात्र विजय मिळवला होता तो श्रीराम कर्दे संघाने. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं. सामन्याचं गुणफलक सव्वीस गुणांवरती गजानन संघर्ष केळशी आणि सत्तावीस श्रीराम कर्दे. बघा, ज्या ज्या क्रीडा रसिकांना वाटतंय की हा सामना श्रीराम कर्दे हा संघ जिंकू शकेल, त्यांनी एकदा आपल्या मोबाईलचा टॉर्च ऑन करून दाखवायचा आहे आपली उपस्थिती. आणि जणांच्या टॉर्च या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतात. एक टॉर्च तर नक्की लागली श्रीराम कर्दे संघाच्या बाजूने.
पाठ खोल दिले.
सामना संपायला शेवटची चार मिनिटे असल्याचा पंचांनी इशारा केलाय.
यावेळेला मात्र थर्ड रेड, तिसऱ्या चढाईचा भार वाहिला जातोय तो नक्कीच रोहन उकेच्या माध्यमातून. बोनस गुण मिळणार नाहीये. समोर चार खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, अर्थातच सुपर टॅकल देखील ऑन नाहीये. क्रीडा रसिकांना विनंती आहे की आपण शांतता देखील राखायची आहे आणि बॅरिकेड्स वरचा भार देखील कमी करायचा आहे. आर्यन मोहिते सुरुवात होते. गजानन संघर्ष केळशी या संघ एका गुणाच्या आघाडीवरती आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय. अठ्ठावीस गुणांवरती गजानन संघर्ष केळशी आणि सत्तावीस गुणांवरती श्रीराम कर्दे. तिसरी चढाई आहे. नक्कीच थोडस प्रेशर मध्ये आपल्याला चढाईपटू खेळताना दिसला आणि त्याचा संधीचा जे होतोय एक दापोली तालुक्यातीलच नवे सामना संपायला शेवटची दोन मिनिटे आणि या वेळेला मात्र टू प्लस टू सामन्याचा गुणफलक तेहतीस गुणांवरती गजानन संघर्ष केळशी आणि स्थिरावलेला स्कोरबोर्ड सत्तावीस गुणांवरती श्रीराम कर्दे. चढाईसाठी सज्ज झालेला साहिल माने आपल्याला पाहायला मिळतोय. एका गुणाची यशस्वी कमाई साहिल मानेच्या माध्यमातून. नक्कीच दापोली असोसिएशनच्या माध्यमातून आपल्याला हे सामने इथे अनुभवायला मिळत आहेत. क्रीडा रसिक ज्याप्रमाणे आपल्या कमेंट्स आपली प्रत्येक खेळाडूने किती मेहनत घेतली आहे, वर्ष वर्ष त्यांना आपल्या रक्ताचं घाम आणि घामाचं पाणी करून इथे खेळावायचं असतं. नक्कीच सामना संपायला शेवटचं एक मिनिट आहे. आपल्या अथक परिश्रमानंतर त्यांना इथे विचार केला पाहिजे की आपण त्या ग्राउंडमध्ये जाऊन इतक्या टफ सामन्यामध्ये आपण खेळू शकतो का. खरंच इथे उपस्थित असलेला सर्व होतोय. तीन नंबरची जर्सी परिधान केला श्रीराम कर्दे संघाचा. सामन्यामध्ये विजयी ठरतोय तो गजानन संघर्ष केळशी, तर उपविजेता पदाचा मान पटकवतोय श्रीराम कर्दे. दोन्ही संघांचे मनापासून खूप खूप अभिनंदन.